लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला आणि विशेष करून शरद पवार गटाला दणदणीत यश मिळालं. त्यामुळे या गटाचा आत्मविश्वास वाढला आणि लगेच होऊ घातलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत अजितदादांचेच आमदार आम्ही पळवू, तर कुठे काही आमदार आमच्या संपर्कात असल्याच्या वल्गना शरद पवार गटाकडून वारंवार करण्यात येऊ लागल्या. मात्र शुक्रवारी झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत चित्र उलट बघायला मिळालं आणि ज्या शेकापच्या जयंत पाटलांना शरद पवार गटानं पाठिंबा दिला होता त्यांचाच दारुण पराभव झाला. नेमकं या सगळ्या निवडणुकीत शरद पवार गटाचं कुठं चुकलं आणि त्यांनी छोट्या पक्षांचा विश्वास कसा गमावला ते सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. लोकसभा निवडणुकीत अठ्ठेचाळीस पैकी दहा जागा लढवून आठ जागा निवडून आणणाऱ्या शरद पवारांना विधान परिषद निवडणुकीत मोठा आत्मविश्वास आला होता. अजितदादांचेच आमदार आपण ताटातून वाटीत घेऊ असं त्यांना वाटत होतं, पण प्रत्यक्षात घडलं उलटच. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचेच बारा पैकी एक मत फुटलं. पवार बारा आमदारांच्या गटाच्या पाठिंब्यावर लढलेल्या शेकापच्या जयंत पाटील यांचा पराभव झाला. त्यांना केवळ बारा मतं मिळाली, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पक्षाचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीतील मतांच्या आधारावर निवडून आले. अजितदादांनी स्वतःच्या आमदारांची मतं राखत बाहेरून पाच मतं खेचली आणि दोन्ही जागा जिंकल्या. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निकालामुळे शरद पवारांनी महाविकास आघाडीतल्या छोट्या पक्षांच्या नेत्यांचा विश्वास गमावलाय. संख्याबळ नसताना जयंत पाटील यांना पाठिंबा देत Sharad Pawar no risk more game असा डाव खेळले. आम्ही लहान पक्षांना सन्मान देतो असा पॉलिटिकल मेसेज त्यांनी दिला. आता पाटील जिंकले असते तर त्यांचं श्रेय पवारांना मिळालं असतं, पण तसं झालं नाही. पाटील पराभूत झाले, पण त्यामुळे पवारांच्या पक्षाचं फार मोठं नुकसान झालं नाही. पाटील यांच्या जागी पवारांच्या पक्षाचा उमेदवार पडला असता तर ती पवारांसाठी मोठी नामुष्की ठरली असती, पण शरद पवारांनी छोट्या पक्षाच्या नेत्यांचा विश्वास मात्र गमावलाय. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटात अस्वस्थता असून दादांचेच आमदार माघारी परततील अशी चर्चा गेले अनेक दिवसांपासून सुरू आहे. दादांचे आमदार विधान परिषदेत क्रॉस वोटिंग करतील अशी वदंता होती, पण तसं काहीच घडलं नाही. त्यामुळे दादांची पक्षावर आमदारावर असलेली पकड अधिक स्पष्ट झाली. लोकसभेतील पराभवानंतरही आमदार अजितदादांच्या सोबत असल्याचा मेसेज यामुळे सगळीकडे गेला.
जयंत पाटील यांच्या पराभवामुळे महाविकास आघाडीला काहीसा ब्रेक बसलाय. लोकसभेला राज्यात तीस जागा जिंकणाऱ्या महायुतीची गाडी सुसाट होती, पण आता विधान परिषदेतला पराभव विरोधकांच्या ऐक्यावर प्रश्न निर्माण करणारा ठरलाय. शरद पवार हे आपल्या साथ देणाऱ्या छोट्या पक्षांच्या नेत्यांना राजकीय लाभ देऊन निवडून आणू शकत नाहीत याची छोट्या पक्षांना खात्री पटली आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये एकमेकांबद्दल अविश्वास निर्माण करण्यात महायुती यशस्वी ठरली आहे. दादांचे काही आमदार क्रॉस वोटिंग करतील आणि जयंत पाटील विजयी होतील असं गणित शरद पवार गटानं आखलं होतं, पण तसं काहीच घडलं नाही. उलट अजित पवारांनी बाहेरून पाच मतं आणत शरद पवारांच्या राजकीय कौशल्याला धक्काच दिलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.